केंब्रिज मॉन्टेसरी प्रीस्कूल वसमत या ठिकाणी क्रीडा सप्ताहाची सुरुवात झाली असून त्यामध्ये विविध प्रकारचे मुलांचे खेळ, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आणि काळाची गरज ओळखून आजी आजोबा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी मंगला खानापुरे मॅडम आणि जयश्री पाटील मॅडम यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले.
यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंत चेपूरवार, बाळासाहेब महागावकर, लक्ष्मीकांत कोसलगे, विजय कडतन, मनोज लड्डा, अशोक चेपूरवार, शिवाजी चेपूरवार, कॅम्ब्रिज मॉन्टेसरीच्या मुख्याध्यापिका किरण गोकुंडे मॅडम, शिक्षिका, विद्यार्थी तसेच विद्यार्थ्यांचे आजी आजोबा आणि पालकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात मंगला खानापुरे मॅडम यांनी सर्व आजी आजोबांना आजच्या पिढीशी कसे जुळवून घ्यायचे आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊन आपल्या नातवंडासोबत आनंदाने कसे जगायचे हा अमूल्य संदेश त्यांनी पालकांना दिला आहे. तसेच राजश्री पाटील मॅडम यांनी आपल्या आजीची आठवण काढत स्वतः लिहिलेली कविता त्यांनी सादर केली. तसेच वडीलधाऱ्या माणसांचे आपल्या जीवनात कसे महत्त्व आहे हे त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनातून सांगितले आहे. तर कॅम्ब्रिज मॉन्टेसरी स्कूलच्या सर्व स्टाफच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
प्रिन्सिपल मॅडमच्या टेबलवर तिचा लेसन प्लॅन तयार आहेत. म्हणजे ते किती आस्थेनं शिकवतात आणि प्लॅनिंगनं शिकवतात हे एका कटाक्ष टाकला तरी आमच्या लक्षात येतं. आणि अशा प्रकारे या संस्थेची इवलेसे रोप लावियला द्वारे त्याचा वेलू जाईल गगनावरी, असं भविष्याबद्दल मी ॲडव्हान्समध्येच म्हणते. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे बॉडी मेंबर, स्टाफ, प्राचार्य मॅडम, खानापुरे मॅडम, निमंत्रित सर्व आजी आजोबा, नातूबाई यांना यांच्याशिवाय आपली बातमी जाणार नाही. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि मी थांबते. धन्यवाद.
आल्यानंतर जास्त कर्तव्यदक्ष झालेलो आहोत हे लक्षात घ्या. सकाळी शाळेला जायचं, नातवाला शाळेला जायचं, आमची लगबग इतकी असते की जसं सगळं आमच्यावरच आहे. आम्ही जर आवरलं तरच आमचा मुलगा म्हणजे नातू शाळेत जाणार आहे. म्हणजे इतकं आम्ही त्याला वाहून घेतो. मला वाटतं एवढंही वाहून घेणं बरं नव्हे, कारण की त्यांच्यावर प्रेम करणारे, त्यांना धाक दाखवणारे आई वडील आहेत. आणि बऱ्याच वेळा असं होतं की गरजेपेक्षा जास्त आम्ही ढवळाढवळ करायला लागतो आणि कुठंतरी आई वडील नाराज व्हायला लागतात. बऱ्याच वेळा आमच्या बोलण्यातून आई वडिलांबद्दल नाराजगी होते आणि ज्यावेळेस आम्ही नात नातवान देखत आमच्या मुला, सून, मुलगी याच्याबद्दल वेगळं बोलायला लागतो, त्याच वेळेस आम्ही आजी आजोबा म्हणून आमच्या नातवांच्या नजरेत पडायला लागतो. हे क्षण आम्हाला सांभाळता आले पाहिजे, हे लक्षात घ्या. विनोदानं म्हणलं जातं की आजी आणि नातू यांची मैत्री का होते माहित आहे का? दोघांचे शत्रू एकच असतात. लक्षात घ्या आता कोणते.
कारण की आई म्हणते अभ्यास कर आणि आजी म्हणते गोष्ट ऐक. गोष्ट ऐकणारी, गोष्ट सांगणारी आजी आम्हाला प्रिय वाटते, पण अभ्यास घेणारी आई आम्हाला नको असते. पण किती जरी झालं तिथे त्यांची लेकरं आहेत, त्यांना ती घडू द्या. बऱ्याच वेळा आपलं मन मारावं लागतं आणि ही पिढी तर अशी आहे की दोनही पिढ्यांचा म्हणजे उपभोगलेली आहे. कधी आम्हाला म्हणजे अभ्यास करताना लाईट नव्हते, हातात मोबाईल नव्हतं, आज मात्र इतकं सगळं आहे, तेही आम्ही अभ्यासलं, तेही केलं आणि आजही ह्या पिढीला आम्ही सामोरं जात आहोत. आमची पिढी म्हणजे सासूरवास सहन केलेली आणि तसंच आज सूनवासही सहन करते आहे. याला कारण सून आता घरात थांबणारी नाही. सुनेचं विश्व, मुलांचं विश्व खूप मोठं उभारलेलं आहे. सून बाहेर पडते आहे, कारण की ती देखील आज तिच्या जीवनामध्ये स्पर्धेच्या युगात धावधाव करते आहे. आणि ह्या धावण्याच्या स्पर्धेत, धावण्याच्या या काळामध्ये आम्ही आमच्या मुलांना, आम्ही आमच्या मुलींना, आम्ही आमच्या जावयांना फक्त साथ देणं गरजेचं आहे. सुनेला साथ महत्वाची आहे, सास महत्वाची नाही, हे लक्षात घ्या. आम्ही बऱ्याच वेळा सास व्हायला जातो, साथ देत नाही. तर मला असं वाटतं आम्ही साथ झालो तरच आमचं आजी आजोबा जीवन हे सार्थक होणार आहे, हे लक्षात घ्या. नाहीतर इतका सुंदर क्षण आमच्या आयुष्यात आहे, त्याचे बोबडे बोल आम्हाला इतके आनंददायी वाटतात. नातू केव्हा शाळेतून येईल, फार शाळेत आणायला जाण्यापासून तो 1:30ला येणार असेल तर 1 वाजेपासून आम्ही मनाची चलबिचल करतो, त्याला आणायला जायचं. खूप जपतो आम्ही, खूप जपतो, कारण की दुधाला तर आम्ही प्रवाहित केलं, पण दुधाच्या साईला डळमळीत करायचं नाही, हे ही प्रत्येक आजी आजोबांनी घ्यायची काळजी आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.